आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. स्वामी समर्थांचा मला अनुभव मोठा असा आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. आता स्वयंपाक सगळा झालेला आहे. सकाळच्या साडे अकरा वाजलेले आहेत. आज आहे संडे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज रविवार आहे, त्यामुळे उशीर झालेला आहे. तर मुलं पण घरी आहेत. ओंकार जाणार आहे, एक्झाम आहे म्हणून एक वाजता. तर म्हटलं स्वयंपाक आवरून घ्यावा. आज लेट उठली थोडीशी, सात साडेसात वाजता उठली, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि स्वयंपाक करून घेतला. भाजी पण झालेली आहे, इकडं भुर्जी पण बनवलेली आहे आणि चपात्या पण करून घेतल्या. आणि ही भाजी आहे ती रात्रीची आहे, गरम करायला ठेवलेली आहे, कारण आम्ही आता काय भाजी करणार नाही, पातळ रात्रीचीच आहे भरपूर, म्हणून म्हटलं भाजी नाही करायची, आता आहे तेवढीच गरम करायची, कारण ओंकार आणि मीच पातळ भाजी खातो, विघ्नेश काय खात नाही. आणि मिस्टर गेलेले आहेत कंपनीत आज लवकरच, त्यांना डबा बनवून दिला सकाळीच दोन तीन चपात्या आणि भाजी. तर ते गेलेले आहेत कंपनीत. तर चला म्हटलं आता मुलांचा पण स्वयंपाक करायचा होता म्हणून करून घेतला. तर विघ्नेश पण आता बाहेर बसलेला आहे. आत्ताचा चहा घेतलेला आहे विघ्नेशनी, कारण आज संडे आहे त्यामुळे तो पण लेट उठला. साडेनऊ पावणे दहा वाजता उठला, आंघोळ वगैरे केली आणि बाहेर बसलेला आहे. तुम्हाला दाखवते मी. तर हा बघा विघ्नेश उठलेला आहे दहा वाजता, आंघोळ केली. अभ्यास वगैरे केलेला आहे का नाही रात्री? आता पण करायचा का नाही थोडासा सांग बरं. हां, जेवाय देऊ. आता जेवण तर झालेलं आहे, विघ्नेशला जेवाय पाहिजे. आता चहा घेतला, आता लगेच जेवायला. संडे आहे त्यामुळे सगळं फास्टमध्ये, जेवाय लगेच, चहा लगेच झालेला आहे आता. तर तुम्हाला दाखवते भुर्जी केलेली आहे इथं बघा. संडे आहे त्यामुळे चिकन मटन असं काही केलं नाही. चिकन तर खूप दिवस झाला आम्ही आणलेलंच नाही, कारण चिकनमुळे ना म्हणजे आजार कसले आलेले आहेत, त्यामुळे काय म्हटलं चिकन वगैरे नकोच. तर एक दीड महिना झाला आणलेलंच नाही. तर इथं बघा भुर्जी केलेली आहे मस्त अंड्याची, आणि इथं पातळ भाजी आहे ही, आणि चपात्या पण झालेली आहेत. तर चला म्हटलं आता ओंकारला पण पाहिजे का विचारते, आणि दोघांना पण देते, नाही तर मग विघ्नेशलाच देते. बघते ओंकारला विचारून. ओंकार, ए ओंकार, तुला जेवाय पाहिजे बाळा? बरं चला, त्याला नको आहे, तो म्हणतोय थोड्या वेळानं विघ्नेशला पाहिजे, तर विघ्नेशला देते जेवायला. आणि काम तर काही झालेलं नाही आज, आज सगळं काम तसंच आहे. तर म्हटलं आता जेवाय द्यायचं विघ्नेशला आणि त्यानंतर मग काम करायचं. मुलांचा संडे असला की आपला पण संडेच होऊन जातोय.
तर म्हटलं काल काय शूट केला नव्हता व्हिडिओ, तर आज केलेला आहे. म्हटलं बघू जर आपल्याला एडिट करून पाठवायला म्हणजे वेळ भेटला तर पाठवू, कारण खूप जण ना व्हिडिओची वाट बघत असतात, म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओ डेली पाठवत जावा, तुमचा व्हिडिओ आम्हाला डेलीचं खूप आवडतात. त्यामुळे माझे व्हिडिओ कसं साधा आणि सिम्पल असतात, जास्त काही हे नाही, जसं आहे तसंच दाखवायचं, त्यामध्ये चार गोष्टी मिक्स करून असं दाखवायचं नाही, कारण आपण कसं साधं सिम्पल राहणीमान आपलं सगळं बोलणं आहे, त्यामुळे खूप जणांना माझा व्हिडिओ आवडतात. तर म्हटलं चला आता व्हिडिओ तर शूट केला नव्हता सकाळपासून, म्हणजे लेट उठली त्यामुळे काही शूट केलाच नव्हता. तर आता भाजीसुद्धा बघा उकळलेली आहे, बंद करते आणि भाजी आता झाकून ठेवते. आता यूट्यूब फॅमिलीसुद्धा आपली खूप वाढत चाललेली आहे, त्यामुळे वाट बघत असतात की माझा एक दिवस जर व्हिडिओ नाही गेला तर कमेंट येतात की ताई तुमचा जसा आहे ना व्हिडिओ तसा पाठवत जावा, आम्हाला आवडतात तुमचे व्हिडिओ. आणि माझ्या व्हिडिओमध्ये रीलमध्ये असतं आणि लोकांना कसं जसं आपण राहतो राहणीमानी आहे तसंच दाखवलं तर म्हणजे लोकांना आवडतं. आणि आपण शेतकऱ्याची मुलं आहे, त्यामुळे असं जसं आहे ना तसंच आपण दाखवायचं आणि बोलणं वगैरे आहे तसंच मी दाखवते. काय त्यातमध्ये चार गोष्टी मिक्स करून किंवा आपण दाखवताना चार गोष्टी मी मिक्स करायच्या इकडून तिकडच्या आणि मग दाखवायच्या असं नसतं माझं. आपण जसं आहे राहतो राहणीमानी आहे तसंच दाखवायचं बोलायचं. तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट आलेल्या होत्या, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, त्यामुळे तुम्ही कसं म्हणजे बोलता किंवा कसे व्हिडिओ करता. तर मी का नाही जसं म्हणजे माझ्या घरामध्ये सकाळपासून जे काय घडतं, काय स्वयंपाक करते, काय करते, मी काम करते ते दाखव दाखवते, ते लोकांना खूप आवडतं. त्यामुळे मी चार गोष्टी मिक्स करून दाखवत नाही, कारण लोकांना जे रिअलमध्ये आहे किंवा आपण जसं वागतो, जसं घरामध्ये आपल्याला चाललेलं असतं तेच बघायला आवडतं. म्हणून आपण ना लोकांना जसं आहे तसं आपण दाखवायचं, त्या त्यामध्ये चार गोष्टी मिक्स करून कधी दाखवायच्या नाही. तर आपण शेतकऱ्याची मुलं आहे, त्यामुळे साधी राहणीमानी आपली असते आणि बोलणंसुद्धा आपलं रा साधंच असतं. कसं काय म्हणतात म्हण आहे ना, देश तसा वेश आपला तसंच आहे. तर चला आता भांडी घासू आपण, काम तर आहे, संडे आहे त्यामुळे लेट झालेलं आहे, तर होऊन द्या. संडेचं काय एवढं टेन्शन नसतं, मुलं पण घरी असतात. ओंकार जाणार आहे पण तो एक वाजता जाणार आहे, त्याला पण काय जेवाय दिलेलं नाही, तो बोलला की थोड्या वेळानं मी जेवण करतो. तर चला म्हटलं आता आपल्या कामाला आपण लागू. आणि थोडंसं तुमच्यासोबत बोलायचं होतं, तर काल तर काय मला व्हिडिओ शूट करता आला नाही, म्हणून म्हटलं चला आज शूट करू आणि आजच एडिट करू आणि आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू, कारण खूप जण आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात. तर चला मी माझ्या आता कामाला लागते. नको विघ्नेशला आमच्या पातळ भाजी अजिबात नको, पातळ भाजी त्याला आवडतच नाही, फक्त सुकी भाजी. चपाती आहे त्या डब्यात काढून ठेवते, म्हणजे धुरडी पण ती खाली ठेवाई.
या कामटाच्या दुरडीत काढून ठेवते, कारण काय होतं चपात्या केल्यानंतर ना वाफ असते गरम आणि चपातीला पाणी सुटलं जातं, म्हणून या डब्यात काही ठेवीत नाही, त्या दुरडीतच ठेवते. कामटाची दुरडी आहे ना गावावरून आणलेली, त्याच्यात ठेवते. आणि थंड झाले चपात्या की मग ह्यात ठेवते. आता सगळ्या भाज्या पण आहेत ना त्या काढून घेते, म्हणजे जास्त पसारा पण किचनवर दिसणार नाही. त्या भाज्या सकाळी केलेल्या आहेत ना, आता भुर्जी वगैरे ती काढून ठेवते. किचन साफसुथरा असला की आपल्याला पण बरं वाटतं बघता वेळी पण, आणि किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायचा असला की कुणी पाहुणं वगैरे आलं, चहा पडदिशी आपण करतो, काय होतं तर किचन आपला एकदम स्वच्छ क्लीन असला ना तर आपल्याला पडदिशी करायला पण काय वाटत नाही, चहा म्हणा जेवण म्हणा. त्यामुळे किचन पण आपला कायम ना नीट नेटका स्वच्छ क्लीन ठेवायचा आणि कोकरच पण होत नाही. आता शेगडी तर काही धुवून घेणार नाही, संध्याकाळी ना उद्या सोमवार आहे त्यामुळे संध्याकाळी बघू स्वयंपाक झाला की मग धुवून घेते, कारण देवाला रोज नैवेद्य दाखवायला लागतो ना, त्यामुळे धुवून घेतलं की मग कसं नैवेद्य करायला पण आपल्याला बरं वाटतं. आता तर नुसता किचन आणि शेगडी पुसून घेत्या. जिथं स्वच्छता आहे तिथं लक्ष्मी थांबतेच थांबते, कारण जिथं काय म्हण आहे ना, हात फिरत तिकडे लक्ष्मी फिरत, तसं आहे आपलं. असा किचन पुसून घेतला, शेगडी पुसून घेतली. आता जेवण आहे ते एका साईडला ठेवते, म्हणजे भांडे घासायचे आहेत आपल्याला. आता भांडे घासून घेते मी. आता घरातलं काम सगळं झालेलं आहे. दुपारच्या दीड वाजलेले आहेत. ओंकारची पण तयारी झालेली आहे. ओंकार निघालेला आहे स्कूलला, म्हणजे कॉलेजला निघालेला आहे. तर ओंकारची पण तयारी झालेली आहे. हा बघा ओंकार, झाली तयारी सगळी. तर चला ओंकारला पण आज काही रविवार असून सुट्टी नाही, शाळा आहे. आता घरातलं सर्व काम झालेलं आहे. ओंकार गेला कॉलेजला, जेवण केलं त्यांनी आणि तो गेला. आणि विघ्नेश पण वरती बसलेले अभ्यास करत. तर म्हटलं चला मला एक अनुभव शेअर करायचा आहे तुमच्यासोबत, म्हणून मी तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करते. तर माझा भाऊ आहे ना, त्याला एक मांडीला फोडी उठलेली, दहा ते बारा दिवस झालं याला. तर ती फोडी ना मोठी मोठी होत गेली. दोन दिवस त्यांना काही लक्ष दिलं नाही. आपल्या अंगावरती फोडी उठल्यानंतर दोन तीन दिवस आपण लक्ष देत नाही, फुटून जाते किंवा बसून जाते. आपण म्हणजे असं गृहीतच धरतो की फोडी आहे फुटून जाईल आणि बसून जाईल, म्हणून त्यानं लक्ष दिलं नाही. आणि दोन तीन दिवस झाल्यानंतर त्याला ती फोडी ना खूप दुखायला लागली. तर मला त्यानं फोन करून सांगितलं की अक्का माझी फोडी आहे ना मांडीला उठलेली, ती खूप दुखते. तर म्हटलं बाबा दवाखान्यात जा, आजकालचं म्हणजे दिवस कसं म्हणजे भ्यासारखं आहे, दवाखान्यात गेल्याशिवाय आपल्याला काही समजत नाही. म्हणून तो गेला दवाखान्यात. तर डॉक्टरनी ना त्याला ती फोडी पिकायचं म्हणजे गोळ्या दिल्या. त्या गोळ्या खाल्ल्यानंतर दोन तीन दिवसांना कोर्स पूर्ण केला गोळ्याचा की चौथ्या दिवशी त्याला खूपच म्हणजे ठणका मारायला लागले, ती फोडी होती ती. आणि त्या दिवशी होता गुरुवार. तर मला फोन करून त्यानं सांगितलं की अक्का मला काय आज अभिषेक स्वामींचा करता येणार नाही, मला बसता येणार झाले, मी कामावर पण नाही गेलेलो. तर म्हटलं बाळा आज तर काय अभिषेक म्हणलं कर, तू गुरुवार आहे आणि स्वामींचा अभिषेक येडावाकडा कसा पण केलास ना तरी सुद्धा चालेल. स्वामी खूप भोळे आहेत मनाचे, म्हणलं जे भोळ्या मनाने भक्ती करताना स्वामींचं त्यालाच पावतात म्हणलं. म्हणलं तू कशी कसा पण अभिषेक कर स्वामींचा पण कर, आज तर म्हणजे स्वामी तुझी परीक्षा बघत असतील. तर त्यानं अभिषेक वगैरे केला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी शुक्रवारी खूपच फोडी दुखायला लागली. दुखायला लागल्यानंतर तो म्हणला की अक्का मी जाणार आहे दवाखान्यात, डॉक्टर काय म्हणतायत बघतो. तर दवाखान्यात गेल्यानंतर ते डॉक्टर बोलले की मी हे ह्या गोळ्या दिलेल्या आहेत का नाही दोन तीन दिवसाच्या कोर्स पूर्ण केला असा तुम्ही त्या गोळ्या, त्या गोळ्यांनी फोडी ही पिकली पाहिजे होती, पण ती म्हणजे त्या गोळ्यांनी ती फोडी पिकलीच नाही. पिकली नाही तर डॉक्टर पण ते भ्याले. डॉक्टर बोलले की आता माझ्याकडून तर काही विलाज चालणार नाही, तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावा. तर मोठ्या हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला आणि तिथं गेला तो, त्याच दिवशी गेला. त्याला पण भ्या वाटलं ना, म्हणजे बाबा फोडी उठल्या कसली आहे काय आहे आपल्याला पण समजत नाही काय. तर त्या दवाखान्यात गेल्यानंतर ते डॉक्टर म्हणले की थांबा जरा, तुमचं सगळं रिपोर्ट आपण चेक करू. तर सगळे रिपोर्ट चेक केले आणि सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. नॉर्मल आल्यानंतर त्यानं मला फोन केला की सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत, पण डॉक्टरनी सांगितलेलं आहे ऑपरेशन करायचं त्या फोडीचं. तर म्हटलं एवढ्या एवढ्या फोडीसाठी ऑपरेशन? तर डॉक्टर बोलले की ती फोडी फुटणार पण नाही आणि बसणार पण नाही, एवढी कठीण झाली, म्हणजे डाडारली तिथल्या तिथं, म्हणजे पिकायला तिला म्हणजे तोंडच नाही, असं मुखच नाही आलं तिला, तोंडच नाही आलं तर ती फुटणार कुठून. मग काय झालं, शुक्रवारचा दिवस, तर शुक्रवारचा दिवस होता, तर ते डॉक्टरनं सांगितलेलं होतं. तर शनिवारी म्हणजे रविवारी ऑपरेशन घेतलेलं होतं. तर शनिवारी म्हणला मला अजिबात बसता येईना, एवढा त्रास होतो, मी काय करू अक्का, मला बसता येईना ना, सारखं झोपून तरी किती झोपायचं. शुक्रवारी संध्याकाळचं समजलं मला ते तसं ऑपरेशन करायचं आहे म्हणून रविवारी. तर त्यानंतर मग शनिवारची ना मी स्वामींच्या जवळ खूप रडले. म्हणलं स्वामी एवढी परीक्षा कसली आमची तुम्ही बघताय, म्हणलं की ऑपरेशन एवढ्या एवढ्या फोडीसाठी ऑपरेशन करावं लागतं या. आणि त्या फोडीचा ऑपरेशनचा खर्च सांगितलेला होता पस्तीस हजार रुपये. मग पस्तीस हजार सांगितलं तरी पन्नास हजारावरती गाठ जाते, तुम्हाला माहितीच आहे. दवाखाना आपल्या मागं लागला ना तर किती महाग जातो तुम्हाला माहितीच आहे. तर त्या फोडीसाठी खर्च सांगितलेला होता डॉक्टरनी पस्तीस हजार सांगितलेला. मग पस्तीस हजार म्हणून पस्तीस हजार नुसता खर्च होत नाही, त्याला ना पन्नास हजार रुपये गेला असतं तर. आणि आपल्या जीवाची हाल ते हाल. तर मी स्वामींच्या जवळ रडली, म्हटलं स्वामी एवढी आमची दोघांची परीक्षा कसली बघताय बहिणी भावंडाची. म्हटलं माझ्या भावाला वाणीतिनीचा भाव आहे, फोडी उठल्या, किती दिवस झाला, आठ दिवस झालं, स्वामींच्या जवळ खूप रडली. म्हणजे जसं आपण आईला सांगतो ना तसंच मी स्वामींना सांगितलं. म्हटलं स्वामी तुम्ही आमची भावंडाची किती परीक्षा बघताय. म्हटलं आठ ते दहा दिवस झालं माझा भाऊ झटतोय त्या फोडीसाठी, म्हणजे फुटल किंवा काय होईल बसल, पण ती बसायच मागत नव्हती किंवा फुटाय पण मागत नव्हती. त्याला बसता येत नव्हतं तरीसुद्धा तुमचा अभिषेक केला स्वामी. तुम्ही लेकराची एवढी परीक्षा बघू नका, तुम्ही प्रचिती आम्हाला द्या स्वामी. रविवारी ऑपरेशन होतं तर शनिवारी संध्याकाळी बघा नऊ वाजता तो पोटातनं कळाली म्हणून तो बाथरूमला गेला. बाथरूमला गेल्यानंतर ती मांडी कशी तटतट फुडी होती ना मोठी, ती तटतट व्हायला लागली आणि ती फुडी फटदिशी फुटली तिथंच. त्याला मूक वगैरे काय नव्हतं, पिकली नव्हती, काय नव्हती. शनिवारी संध्याकाळची नऊ वाजता फुटली. फुटल्यावर बहीण आणि म्हणजे आमचे दाजी छोटे बघायला गेलेले होते ना, ते दोघं जण तिथंच होते तिथंच होते तर त्या दवाखा त्या दोघांनी ना त्यांना त्याला दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरला दाखवलं. तर डॉक्टर म्हणले बरं झालं फुटली ती, तुमच्या जीवाचं पण हाल झाला असतं आणि पैशाचा ते पैशाचं नुकसान झालं असतं. डॉक्टर खूप चांगले होते, ते मोठे हॉस्पिटल होतं आणि मोठे डॉक्टर होते, पण एवढे समजूतदार होते, खूप छान होते डॉक्टर. डॉक्टरना आपण दुसरा देव जगातला मानला जातो. तर खूप डॉक्टर चांगले होते. ते डॉक्टर म्हणले खरंच चांगलं झालं तुमचं, ही देवाचीच कृपा आहे, तिथंच डॉक्टर म्हणले. तर म्हटलं खरंच, म्हणजे त्यानं मला फोन केल्यानंतर मी म्हटलं त्याला आणि म्हटलं बघ स्वामींचीच लीला आहे, स्वामींनी प्रचिती आपल्याला दिली. स्वामींनी बघितलं आपल्या लेकराला किती त्रास होतोय, तर स्वामींना सुद्धा बघवत नाही की आपल्या लेकराला त्रास झालेला. तर स्वामींनी खरंच लीला केली आणि प्रचिती दाखवली, प्रचिती दिली आम्हाला भरीभावंडांना. आणि मग ते फुटल्यानंतर ती बी होती ना, ती सुद्धा त्यानं कागदात नेलेली होती, कारण डॉक्टरांना दाखवायसाठी. कारण जर ती बी नेली नसती तर डॉक्टर म्हणले असते आणि ऑपरेशन करूया, पूर्ण घाण निघाल्या का नाही काय माहिती. तर पूर्ण घाण पण निघालेली होती आणि ती बी पण होती ना, ती डॉक्टरांना बघितल्यानंतर डॉक्टर बोलले की आता ऑपरेशनची काही गरज नाही, आता तुम्ही चांगले होऊ शकताय आणि तुमची फोडी पण ही चांगली होऊ शकते. तर हाच अनुभव तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता की देव जगात नाही असं नाही, देव जगात आहे, मानलं तर सगळं आहे. ते आम्हाला सुद्धा मणिभावंडांना प्रचिती आलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर केली. आणि मी काही जास्त वर्ष झालं स्वामींच्या सेवेत आले असं नाही, दोन हजार एकवीसपासून माझी आई ऑफ झाली ना कोरोनामध्ये, तेव्हापासूनच मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहे. आणि जे काय आहे ना मी खरं सांगते, माझे जवळचे पण काय नातेवाईक आहे ते व्हिडिओ बघतात आणि त्यांना पण म्हणजे माहिती आहे कशी पुढे उठले काय झालं, त्यामुळे खोटे सांगण्याचं काहीच नाही आहे यामध्ये, सगळं आहे ते मी खरं सांगितलेलं आहे. आणि माझे व्हिडिओ खूप जणांना आवडतात आणि खरंच आपली यूट्यूब फॅमिली खूप वाढवायची आहे, आपल्याला खूप मोठी करायची आहे, त्यामुळे मला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. माझे साधे साधेच असतात व्हिडिओ, जे काय आपल्या म्हणजे रिअल माझ्या लाईफस्टाईल माझी आहे तीच तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते.
आणि चला तर व्हिडिओ मी इथंच संपवते. माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली यूट्यूब फॅमिली पाच हजाराची आपल्याला लवकरात लवकर करायची आहे, तर खूप जणांनी मला सपोर्ट करा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.